पुण्याच्या मंचरमध्ये ajitpawar आणि एकनाथ शिंदेंच्या तोफा धडाडणार आहेत. मंचरमध्ये अजित पवारांची राष्ट्रवादी आणि भाजपची युती झाली आहे, तर मंचर नगरपंचायतीत शिंदेंच्या शिवसेनेविरोधात राष्ट्रवादी आणि भाजप एकत्र लढणार आहे. त्यामुळं आज ajitpawar आणि eknathshinde हे एकमेकांच्या विरोधात काय भाष्य करतात याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. दुसरीकडे लोकसभेला राष्ट्रवादीचं घड्याळ हाती बांधलेले आणि एकनाथ शिंदेंचे अतिशय विश्वासू शिवाजी आढळराव पाटील हे कोणाच्या मंचावर उपस्थित राहणार याकडेही लक्ष लागले. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी तुषार झरेकर यांनी.
राज्यामध्ये नगर परिषद नगरपंचायतीच्या निवडणुका होऊ घातल्यात. उत्तर पुणे जिल्ह्यातही जल्लोषामध्ये तयारी या नगर परिषदांच्या निवडणुकांची पाहायला मिळतीये. मी मंचर या शहरामध्ये मंचर शहरामध्ये प्रथमच नगरपंचायतीची निवडणूक होतीये. ग्रामपंचायत असणाऱ्या या शहरामध्ये आता नगरपंचायत चालू आहे आणि त्यानंतर याची प्रथम निवडणूक होतीये. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टीची युती आहे, तर सत्तेतच असणारा महायुतीतील एक घटक पक्ष म्हणजे शिंदेंची शिवसेना ही विरोधामध्ये समोर पाहायला मिळतीये. मात्र या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसकडनं ज्यांनी लोकसभा या विभागाची लढली ते शिवाजी आढळराव पाटील. हे शिवाजी आढळराव पाटील हे आज कोणत्या मंचावरती असणार याकडे लक्ष लागून राहिले, कारण त्यांचे ज्यांच्यावरती त्यांचा दृढ विश्वास आहे असे eknathshinde यांचीही आज मंचर या ठिकाणी सभा होतीये. तर जे आता नेते ज्यांच्याकडे म्हणून पाहिलं जातं तर ajitpawar यांचीही सभा होतीये. त्यामुळे आजचं शिवाजी आढळराव पाटलांचं जे वक्तव्य आहे किंवा शिवाजी आढळराव पाटील आज कोणत्या सभेमध्ये उपस्थित राहतात हेही या ठिकाणी पाहायला मिळेल. मात्र याआधी जर आपण पाहिलं तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे शिवाजी आढळराव पाटील हे नेहमी दिलीप वळसे पाटलांच्या विरोधामध्ये याच ठिकाणी नेहमी प्रचार करताना पाहायला मिळत होते. मात्र आता मांडीला मांडी लावून ते घड्याळाचा प्रचार करतायत की धनुष्यबाणाचा प्रचार करतायत हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुषार झरेकर, pudhari news, Manchar, Pune.